मित्रांनो, माझ्याबरोबर आहे बैलप्रेमी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री संदीप माळी सर. भाई नमस्कार. भाई, बैलांनी गुलाल घेतलाय आणि सगळ्यात महत्त्वाचं मानाचं मैदान हिंदकेसरीचं सावली मैदान, काय म्हणता? आणि 51 वर्षाची परंपरा आहे, आजचा दिवस कसा आहे तुमच्यासाठी?
खूप चांगलं आहे. बरीचशी या गावातले आमचे लहानपणापासून संबंध आहेत. त्यांना मैदानाची गडबड झाली होती मैदानाची जरा, पण आम्ही सर्व कमिटीवाल्यांनी एकत्र बसून ठाणा रायगडनी त्यांना मैदान दिला. मैदान पळाला पण मैदान चांगलं आहे आणि आम्हाला पण गुलाल भेटला आज बऱ्याच दिवसानंतर, बरं वाटलं.
भाई, चर्चा होते एकाच गोष्टीची, संघटनातले जे नियम आहेत शिस्तबद्ध आहे आणि त्याचबरोबर छोट्या छोट्या गोष्टीकडे पण बारकाईने लक्ष केलं जात आहे, त्यामुळे आजचं मैदान हे शिस्तबद्धरित्या एकदम होत आहे. काय बोलता त्याबद्दल?
खूप चांगलं आहे. संघटना झाल्यापासून एक लोकांना शिस्त लावून दिली आम्ही, लोक ऐकतात. पहिले कसं थोडंसं लोक मैदानामध्ये यायची, सर्व बैलगाडी दिसायच्या नाही, पण आता संघटनेने नियम म्हणजे लावून दिल्यापासून सर्व बैलप्रेमी एकदम मजा घेतात आणि लोक पण शिस्त पाळतात आता.
भाई, तुमचे सगळे तुम्हाला आता ते जुने दिवस म्हणजे श्री पंढरी सेठ फडके त्यांनी पण हजेरी लावली आणि त्याचबरोबर गौतम भैया काकडे, म्हणजे सगळी तुम्ही जुनी मंडळी आहे.
माझी आणि शेठची शर्यत झाली आता, म्हणजे नाव दुसरं होतं पण शेठचा बैल पळायला होता.
अच्छा, ओके.
आता आम्ही शर्यती करतो, मैत्रीपूर्वक करतो, असं काही विषय नाही वादावादाचा.
पण जेव्हा हे सगळी मंडळी एकत्र येतात म्हणजे ते जुने दिवस बरे वाटतात, काय म्हणतात त्याबद्दल?
कसं वाटतं, असं लग्न कार्य असतं तो सर्व नातेवाईक एकत्र येतात, तसं वाटतं कसं चला आज सर्व मित्र नातेवाईक आज आले घरी, आनंद वाटला.
आता आपल्या राणाने गुलाल घेतलाय, हरण्याने गुलाल घेतलाय, गुलाल जरी घेतला पण त्याच्याबरोबर ती माणसं पण जपायची आहेत, भले ती विरुद्ध मंडळी असेल काय असेल, काय बोलता त्याबद्दल?
हरण्या. नाही, कारण माझा स्वभाव असा आहे का मी ज्याही शर्यत करतो ना त्याही दोस्ताशीच करतो आणि कोणाही शत्रुत्व ठेवत नाही, कारण या खेळामध्ये वादावाद करून काही फायदा नाही. तर आज आम्ही जिंकले, उद्या ते जिंकतील आणि चांगले म्हणजे आता जी शर्यत झाली ते आमच्या पुढच्या पण त्याची शपथ आमची परत शर्यत होईल, उद्या ते जिंकतील उद्या आम्ही हारू, असा काही विषय नाही.
बरोबर, बरोबर.
हारजीत होते पण एक प्रेमाभावाने आम्ही खेळतो चांगले.
भाई, एक विषय असतो म्हणजे घाटावरची छकडी शर्यत आणि मुंबईची बिनजोडशर्यत आता कुठेतरी जवळ आली आहे, त्याचं कारण म्हणजे संघटना जवळ येते.
नितीन आबा शेवाळे असतील, संदीप बोदगे असतील, आबा शेवाळे आणि सॉरी आपले धनाजी आप्पा असतील, आपले विलास पेलोन असतील, या लोकांनी वरती खूप प्रयत्न केले. आता आम्ही काय केलं, वरती आम्हाला थोडीशी गडबड वाटायची, पण मग आम्ही खाली आल्यावर सर्व शिकलो. मग आता आम्हाला असं ठरवलं का जो पण खेळ खेळायचा शिस्तबद्ध खेळायचा आणि शासनाची परवानगी घेऊनच खेळायचा, त्यामुळे आता सर्व शिस्तीने खेळतात.
भाई, कधी कधी असा पण एक विषय असतो, बिनजोड म्हटला तर पैशाचा विषय येतो, पण जिथे पैसा असतो तिथे सगळ्या काही गोष्टी असतात. मी जरा थोडं स्पष्टच बोलतो, याबद्दल काय बोलता?
बघा, पैसा सर्वांकडे आहे, कोणाकडे नाही असं नाही, पण दानत पाहिजे खर्च करायची. 40 ते 50 लाख रुपये आम्ही खर्च करणार आहे आता 31 तारखेला. कोणी दुसरं काही एखादं कार्य असतं तर कोणी रुपये देत नाही, पण आज बैलांसाठी लाख लाख रुपये 51-51 हजार देणगी दिलेत आम्हाला, आणि एवढं कडधान्य धान्य तांदूळ वगैरे जमलंय आम्हाला तर ते उरून जाईल आमचं सर्व.
भाई, आता 31 तारखेला जो कार्यक्रम होतो बैलगाडा महोत्सव, एक अध्यक्ष म्हणून काय वाटतं तुम्हाला आणि तुम्ही सगळ्यांना काय आव्हान कराल?
हां हां, आनंद वाटतो मला सर्व, आम्हाला स्वतःला. सर्व छकडे मालक एकत्र आम्ही आलो आणि सर्वांना मी निमंत्रण देईन, तुम्हाला पण देईन, यूट्यूबवाल्यांना. सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या. आणि आज देशामध्ये नसेल कोणी कार्यक्रम, असा मी कार्यक्रम ठेवला आहे हल्दी कुंकू महिलांचा. आजपर्यंत ठेवलं ऐकलं का बैलगाडी शर्यतीमध्ये? ते ठेवलं आहे आम्ही, जेणेकरून आमच्या घरच्या महिलांना पण वाटलं पाहिजे बैलगाडी शर्यत म्हणजे असं वाटतं टग्यांचा खेळ, आणि आम्ही तसं नाही ठेवलं, ते आमच्या परिवारापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तुम्ही पण सर्व सहकुटुंब सहपरिवार या.
या भाई, एक विषय होता, जस्ट गौतम भैया बोलून गेले आता की जसं घाटावरचा पण जो खेळ आहे ते पण माझे सगळे आल्यावर आमचं पण एक स्वागत असतं, तिकडे पण आमचं एक स्वागत असतं. आता म्हणजे ही मंडळी तिकडे पण असतात, पण जेव्हा एकत्र येतात, आम्ही परत एकदा तुम्हाला प्रश्न बोलतात, काय वाटतं? तुम्ही बोललात की लग्न कार्य आहे, पण त्या व्यतिरिक्त प्रतिस्पर्धी म्हणून आणि एक चांगले मित्र म्हणून.
हे बघा, क्रिकेट खेळताना आपण दोन्ही टीम एकत्र खेळतो की नाही, तसं हा पण खेळ आहे. आणि घाटावरची मंडळी जी आहे, मी लहानपणापासून वरती घाटावर, मला तरी वाटतं कोरोनाचा काल आहे ना, मी संपूर्ण विजू कालेच्या घरी 2 वर्ष घालवली. का घालवली मी तिथे? का विजूचं माझं काही नातं, काही रक्ताचं नातं नाही आहे, पण विजू काले हा यांनीच आम्हाला सर्व शर्यतीचा नाद दाखवला आहे. आम्हाला कुठलाही बैल घ्यायचा असेल तर आम्ही विजू कालेला घेतल्या विचाराशिवाय बैल कुठला घेत नाही, त्याला विचारणारच आम्ही घेऊ का नको. त्यामुळे विश्वास ही मोठी गोष्ट असते.
विश्वासी खूप मोठा असतो.
आणि मी जिथे माझं घर बांधले, तू आला असेल मला माहीत नाही, कोराळ्याला, ते कोणाच्या जीवावर बांधले? मी वरच्या लोकांच्या जीवावर बांधलं. उद्या काही संकट आलं काय तर तेच उभे राहतील ना पाठीमागे आमच्या. त्यामुळे आम्ही नातेवाईकांपेक्षा त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवतो. बस.
दादा, मनापासून तुमचे धन्यवाद आणि आभार.
धन्यवाद.